नमस्कार, या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात व्रत करताना कोणती काळजी घ्यायला हवी हे पाहणार आहोत. श्रावण महिन्यात तसे तर सगळेच दिवस खूप महत्त्वाचे असतात, पण श्रावणी सोमवार हे व्रत आपल्याकडे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि हे व्रत करताना महिला निरंकार उपवाससुद्धा करतात. श्रावण महिना धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असल्याने आणि या महिन्यात केली जाणारी व्रत वैकल्ये अतिशय फलदायी मानली जातात, म्हणून स्त्रिया हे व्रत करतात. पण हे व्रत करताना आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असते. तर हे व्रत करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या हे जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. एक, फल आहार करा. श्रावणी सोमवारच्या उपवासाला व्रत करताना काही जण उपवासाचे खाद्यपदार्थ खातात तर काही जण निरंकार उपवास करतात. या दिवशी सामान्य अन्नाचे सेवन करण्यास मनाई आहे, परंतु जास्त वेळ जर तुमचे पोट रिकामे राहिले तर तुम्हाला गॅस आणि पित्ताचा त्रासही होऊ शकतो. त्यामुळे या समस्या टाळण्यासाठी फलाहार करावा. या दिवसांमध्ये विविध प्रकारची ताजी फळे मिळतात. तुम्ही ही फळे नक्कीच खाऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुमचे व्रतही पूर्ण होईल. दोन, उपवासाचे खाद्यपदार्थ खा. उपवासाचे खाद्यपदार्थ जसे राजगिराच्या पिठाची भाकरी, साबुदाण्याची खीर, बटाटा, चिवडा, दही इत्यादी पदार्थ आपण खाऊ शकतो. पण ह्या हे पदार्थ खाताना तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते, परंतु यापैकी तेलकट पदार्थ जास्त खाणे टाळा. तीन, पाणी भरपूर प्या. श्रावण महिन्यात पावसाच्या सरी बरसतात. या दिवसांमध्ये सततधार पाऊस पडतो, परंतु या पावसामुळे वातावरणात आर्द्रता मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे घाम येतो आणि डिहायड्रेशन होऊ शकते. त्यामुळे यापासून सुटका करण्यासाठी पाणी पिणे आवश्यक आहे. जर तुम्ही नाही पाणी पिलं तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकते आणि चक्कर येऊ लागते. त्यामुळे व्रत करताना पाणी भरपूर प्या. चार, जास्त शारीरिक मेहनत करू नका. व्रत करताना जर तुम्ही जास्त शारीरिक मेहनत घेतली तर तुम्हाला थकवा येऊ शकतो, त्यामुळे दिवसभर तुम्हाला अशक्तपणा देखील जाणवू शकतो, तसेच वारंवार भूक लागू शकते. त्यामुळे श्रावणी सोमवारच्या दिवशी व्रत करताना अधिक प्रमाणात शारीरिक मेहनत करू नका. याबरोबर आपल्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.